आरोप करता आहात, ही माझी वडिलोपार्जित संपत्ती आहे. काय करणार तुम्ही? तुमच्या नशिबात नाही म्हणून तुम्ही ते E D, income tax, C B I यांना मागे लावून माझ्या लोकांना फोडताय. पण या सगळ्या आव्हानांना तोंड देऊन ना अमिषाला बळी पडले ना धमकावण्याला बळी पडले, असे शंकररावांसारखे जीवाला जीव देणारी माणसं माझ्यासोबत आहेत. आणि महाराष्ट्राचं भलं हे मोदी शाह नाही करू शकत. हे आत्ता आलेत, दुर्दैवाने पुन्हा वरती तिकडे बसलेत दिल्लीमध्ये, अन्यथा याच वेळेला म्हणजे यांचं सगळ्यांचं भाजपचं शेपटावरती निभावलं. आता जर का निवडणूक झाली पुन्हा लोकसभेची तर यांचं शेपूट सुद्धा महाराष्ट्र कापून टाकल्याशिवाय राहणार नाही. एवढा महाराष्ट्र पेटलेला आहे. ज्या पद्धतीने मोदी आणि शाह फिरतायत, मिंद्यांची तर मी खिजगणतीत त्यांना धरत पण नाही. मिंदे म्हणजे कोण आहे? गद्दार, आज आहे उद्या नाहीये. मिंदे काय, ते दुसरे तुमचे गुलाबी जॅकेटवाले काय, म्हणजे जाऊ तिथे खाऊ. आज सुद्धा जर का तुम्ही मुंबईत येऊन बघाल तर मुंबई महापालिकेची तिजोरी हे लुटतायत, राज्याची तिजोरी यांनी खाली केलेली आहे. म्हणजे जी माहिती मला एक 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 येते की या वेळेला सुद्धा, म्हणजे गेल्या महिन्यातला होता, या वेळेला सुद्धा पुढच्या महिन्यातली जी कर्ज घेण्याची मुदत असते किंवा मुभा असते ती वापरून त्याने आजचे पगार दिलेले आहेत. मग राज्याचं होणार आहे काय, करणार आहात काय? बेफाम नुसती लूट चाललेली आहे. मुंबईमध्ये सुद्धा रस्त्याची कॉन्ट्रॅक्ट, राज्यांमध्ये रस्त्याची कॉन्ट्रॅक्ट, नको तिथे रस्ता. आणि मग आम्ही काय बोललो का म्हणतात बघा हे विकासाच्या आड आलेत. आम्ही विकासाच्या आड आलेलो नाही आहोत, येणार पण नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, आमचं सरकार आल्यानंतर तुम्ही महाराष्ट्राची लूट करून जे महाराष्ट्र गुजरातला विकता आहात, विक महाराष्ट्र गुजरातच्या घशात घालताय, ही लूट मी बंद करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला काय वाटतं काय महाराष्ट्र म्हणजे काय गांडुळांचा प्रदेश आहे? महाराष्ट्रामध्ये गांडुळांची पैदास होत नाही, महाराष्ट्रामध्ये वाघांची पैदास होते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा पैसे खाणारी ही भाजप आणि मिंद्यांची अवलाद. अरे आमच्या दैवताच्या पुतळ्यामध्ये सुद्धा तुम्ही पैसे खाता, काय आव आणलं होतं तुम्ही? अगदी लोकसभेच्या तोंडावरती मोदींना बोलवलं, नौदल दिनाचं निमित्त, जे नौदल, जे आरमार संपूर्ण देशात पहिला प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलं होतं, त्याच त्यांनी उभारलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या समोर महाराजांचा पुतळा उभारण्याचं एक मोठं त्यांनी नाटक केलं. कोकणवाले कोकणवासी थोडेसे नाही म्हटलं तरी फसले, भाबडे आहेत, तुम्ही सुद्धा भाबडे आहात, भोळे आहात. आपल्याला काय वाटतं, अरे महाराजांची पूजा करतायत मग मोदीजी पण आपलेच आहेत. पण ज्याच्या मनामध्ये पाप असतं ना, त्या पापी मनाने केलेले काम कधी टिकू शकत नाही. आठ महिन्याच्या आत पैसे खाऊन उभारलेला पुतळा सुद्धा कोलमडून पडला. अरे महाराजांचा पुतळा आठ महिन्यामध्ये वाऱ्याने पडतो, हे पटते तुम्हाला? आणि तो संपूर्ण रिपोर्ट बाहेर आला की कसं फालतू काम त्यांनी केलं होतं. जो धातू वापरायला पाहिजे होता तो धातू वापरलाच नाही, स्टील वापरायला पाहिजे होतं. समुद्राच्या किनाऱ्यावरती महाराजांचा पुतळा उभारला जातोय हे तुमच्या तज्ज्ञांना माहित नाही. जी नेव्ही नौदल दिन आपण साजरा करतो त्यांच्यासाठी त्यांच्या शौर्याच्या कथा आपण सांगतो. जे नौदल समुद्र किनारपट्टा संपूर्ण देशाचं रक्षण करतात त्यांना समुद्र किनारपट्ट्यावरती हवा कशी असते, वारे किती असतात त्याची काही कल्पना नाहीये. मग तसं टेक्निकली बघण्याचं काम होतं की नव्हतं कोणाचं? पण मोदी येणार म्हणून लगाव, काय काय पण करा. आणि म्हणून मी जे काही ठरवलेलं आहे की तुम्ही माझ्या महाराष्ट्राचा छत्रपती शिवाजी महाराजांचा संस्कार पुसायला निघालेला आहात, आम्ही तुम्हाला महाराष्ट्रातून या राजकारणात पुसून टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये अगदी सुरतेपासून सगळीकडे, सुरतेत सुद्धा मी महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभारणार म्हणजे उभारणारच. कारण हे संस्कार आहे, मोठं संस्कारपीठ आहे. जगायचं कसं, लढायचं कसं, का आम्ही न डगमगता लढतोय, का लढू शकतो आहोत? प्रेरणा कोणी दिली तर छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली आहे. ही प्रेरणा घेऊन आम्ही त्यांचा भगवा घेऊन पुढे निघालो. त्या भगव्याला सुद्धा कलंक लावण्याचं काम मोदी आणि शहानी केलं. कारण त्यांना माहिती होतं की महाराष्ट्र लुटायचा असेल तर पहिली शिवसेना संपवायला पाहिजे. हिंदू हृदय सम्राटांनी स्थापन केलेली शिवसेना ही जोपर्यंत महाराष्ट्रात आहे तोपर्यंत कोणीही महाराष्ट्र लुटू शकत नाही हे त्यांना माहिती आहे. पण मोदीजी, तुम्ही नाव चिन्ह चोरलत पण माझा सैनिक तुम्ही चोरू शकत नाही. आमच्यातला लढाऊ बाणा तुम्ही चोरू शकत नाही, शौर्य तुम्ही चोरू शकत नाही. अरे तुम्ही याल आणि तुम्ही जाल, पण तुम्ही गुजरात आणि महाराष्ट्राच्या मध्ये जी भिंत उभी करून ठेवताय ही पुढच्या पिढ्यांसाठी घातक ठरणार आहे. नका करू हे पाप. महाराष्ट्रातनं सगळे उद्योग तुम्ही तिकडे घेऊन जाताय. एक तर शेतकरी, किती शेतकरी आहे तिकडे?
सगळेच शेतकरी आहात. अमित शहा येऊन गेले का इकडे? येणार आहेत? नाही आले तर त्यांना मुद्दा म्हणून विचारा. हा, मग त्यांना पण विचारा. आपलं सरकार असताना माझ्याकडे एकाही शेतकऱ्यांनी कर्जमुक्ती मागितली होती तरी सुद्धा मी माझं कर्तव्य केलं होतं की नव्हतं? मी कुठे मोठमोठी होर्डिंग लावली होती? मी कुठे काही तमाशे केले होते? कारण मी माझं कर्तव्य केलं होतं, मी उपकार केले नव्हते. आणि तसंच तुम्हाला मी वचन देतोय. अरे कदाचित आपलं सरकार यांनी पाडलं नसतं ना तर या पाचव्या वर्षी सुद्धा मी माझ्या शेतकऱ्याला परत एकदा कर्जमुक्त करून दाखवलं असतं. आता पुन्हा सरकार आणल्यानंतर परत शेतकऱ्यांना मी कर्जमुक्त करून दाखवणार आहे. आणि मुळामध्ये शेतकऱ्यांची जी एक मागणी आहे त्यांना नुसतं कर्जमुक्ती नकोय, त्यांना हमीभाव पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्र मी फिरतोय, सोयाबीनला हमीभाव पाहिजे, कापसाला हमीभाव पाहिजे. जे जे